आरव, मामाच्या घराचा व्ह्यू कसा वाटतो?
मस्त.
भारी वाटतं ना एकदम? किती निसर्गरम्य आहे ना, हिरवगार. या वेळेस ना सगळीकडे पाऊस झालाय, त्याच्यामुळे एकदम हिरवगार वाटत, मस्त आहे ना.
थंडी वाजती मला.
थंडी वाजू राहिली.
हा.
हे काय केलंय पाहिजे का?
स्विमिंग पूल.
हा, स्विमिंग पूल असल्या.
तिकडे तर एकदम खोल आहे. तिकडं इकडं भारी मध्ये.
हा. चला जायचं खाली आता. चला हळूहळू उतर.
पप्पा, हे राहते याला काय म्हणता? काय कामाचं राहतं?
काय माहित नाही मला बा. मामाचा बंगला. हं,
काम का बरं नाही करत?
चालू आहे हळूहळू काम 10 महिन्यापासून. इकडं काय आहे? हॉल आहे.
हॉल.
हॉल नाही, हा बेडरूम आहे, छोटासा बेडरूम. इकडे ना,
इकडे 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 ना.
इकडं.
खिडकी आणि खिडकीची तिकडे बा खड्डा.
हा, हे टॉयलेटचे खड्डे. ते तिकडं पाय काय केलंय.
स्विमिंग पूल.
हळू बघ, काही डोक्याला लाकूड लागलं. हळूच चाल. हा, तर बाथरूम कुठं गेलं पाय बरं. इकडे या साईडला.
इकडं.
दोन्ही अटॅच वाटतं आहे ना.
इकडं दरवाजा राहील.
चल इकडे हॉल इकडे वाटतं.
हे बा हा हॉल, हे बा हा हॉल.
लय छोटे छोटे हॉल आहे ना.
हॉल बा इकडे. इकडून झोपायचं, इकडून उठायचं आणि इकडून नाचा लावायचं.
इकडे लक्ष राहील जनावर इकडे आहे की नाही.
मग जनावर तिकडे दिसन का तरी?
हा मग चल आता. एक वर्षापासून काम चालू आहे मामाचं.
इकडे इकडे काय आहे?
इकडं पण हॉलच आहे वाटतं.
हॉलच आहे.
हॉल आहे हा.
लापट लापट.
तर डबे वगैरे ठेवायला लापट.
हा, डबे ठेवायला.
इकडं देवघर आहे वाटतं हे बरं का.
देव.
इथं देव राहतील.
दिवाला.
चल.
चलो चलते आप घर.
हा फोर्च म्हणते याला बरं का अरो.
हा.
फोर्च इथं झोका वगैरे राहील.
झोका.
झोका राहील इथं मस्त.
कोणासाठी?
मामासाठी आणि कोणासाठी? आय घाबरे काप.
चला तिकडे.
हा तू काय म्हणून राहिले पाय ना.
तिकडं नको येऊ, तिकडे जाय.
<laughs> आपण मागच्या वेळेस चालतो या बोरीला किती बोरं होते माहिती ना? आपण इथं बोरं खायचं मस्त आहे ना.
ही माती नाही चालत या बंगल्याला.
माती नाही ती वाळू आहे.
हा, वाळू. दुसरं चालत.
हा बरं, तुला मामाचा बंगला कसा वाटला?
मस्त.
पूर्ण तयार झाल्यावर बरे वाटाल आहे की नाही?
अजून कलर द्यायचा बाकी.
अजून प्लॅस्टर, कलर, फरची बरंचसं काम बाकी आहे अजून. चल मग आता आपण आहे ना आता मामाच्या ट्रॅक्टरवर जाऊ बसायला.
चला.
चला.